ग्रीन रुद्राक्ष ट्रस्टमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आजच्या या सुंदर शांत क्षणामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा विशेष सत्संग, ही जी ज्ञानाची भेट आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टने. ही संस्था निसर्ग संवर्धनासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि समाजात जनजागृती घडवण्यासाठी खूप सुंदर काम करते. आणि आज त्यांनी आपल्या मनाच्या संवर्धनासाठी, आपल्या आतल्या विश्वाला फुलवण्यासाठी हा अनमोल ठेवा आपल्यासाठी आणला आहे. आजच्या आपल्या या मास्टर क्लासचं नाव आहे अंतरीचे उपवन. किती सुंदर नाव आहे नाही का? आपण सगळेच जण आपल्या मनाच्या आत एक सुंदर बाग घेऊन फिरत असतो आणि आज आपण त्याच बागेला ओळखणार आहोत. जीवनाच्या सात दिव्य शक्ती वापरून या बागेला पुन्हा एकदा कसं ताजंतवानं करायचं, कसं फुलवायचं हे शिकणार आहोत. तर हा केवळ एक संवाद नाहीये, हा स्वतःच्या आत डोकावण्याचा एक सुंदर प्रवास आहे.
मी तर म्हणेन की या सत्राकडे एक भेट म्हणून बघा. जणू काही हा एक शांतीचा प्रसाद आहे, तो स्वीकारा. बघा ना, ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्ट धरती मातेला हिरवीगार ठेवण्याचं काम करते, झाडं लावते, तिची काळजी घेते. अगदी त्याचप्रमाणे आज आपण आपल्या मनाच्या जमिनीची मशागत करणार आहोत. आपल्या आत शांती, प्रेम आणि आनंदाची फुलं कशी फुलवायची हे पाहणार आहोत.
चला तर मग बघूया आपला हा शांतीचा प्रवास कसा असेल. सगळ्यात आधी आपण मनाचे उपवन म्हणजे काय हे समजून घेऊ. मग त्यात पेरायची सात दिव्य बीज कोणती आहेत ते जाणून घेऊ. त्यानंतर त्यातून नवीन विचारांचं सिंचन कसं करायचं हे शिकू आणि मग आपल्याला प्रकाशाची वाट दिसेल. आणि शेवटी कृतज्ञता आणि संकल्पाने आपण हा प्रवास पूर्ण करू. आता अगदी हळुवारपणे एक कल्पना करा. आपलं मन म्हणजे एक सुंदर उपवन आहे, एक सुपीक बाग. आणि या बागेची जी जमीन आहे ना, तेच आहे आपलं सुप्त मन, आपलं सबकॉन्शियस माइंड. या बागेत काय उगवायचं हे पूर्णपणे शंभर टक्के आपल्या हातात आहे. आपण ठरवलं तर तिथे सुंदर फुलांचे मळे फुलवू शकतो, किंवा मग आपलं दुर्लक्ष झालं तर तिथे काटेरी झुडपंही वाढू शकतात.
बघा, ज्याप्रमाणे मातीमध्ये अनेक वर्षांचे अवशेष, आठवणी आणि पोषक तत्व साठलेली असतात, अगदी तसंच आपलं सुप्त मन आपले सगळे अनुभव, विचार आणि भावना जपून ठेवतं. पण गंमत म्हणजे विज्ञानाने सुद्धा हे सिद्ध केलंय की न्यूरोप्लास्टिसिटी नावाच्या एका प्रक्रियेमुळे आपण या जुन्या सवयींच्या जागी नवीन सकारात्मक विचारांची बीजं पेरू शकतो. आपण आपल्या मेंदूमध्ये अक्षरशः नवीन रस्ते तयार करू शकतो.
मग प्रश्न येतो की या बागेत नवीन सुंदर रोपं लावण्यासाठी कोणती बीजं वापरायची, ती कुठून आणायची? तर ती कुठे बाहेरून आणायची गरज नाहीये. निसर्गाने आपल्याला जीवनाच्या सात शक्ती दिल्या आहेत. ही जणू काही सात दिव्य बीजं आहेत, सात शक्तिशाली साधनं आहेत, जी वापरून आपण आपल्या मनाच्या बागेला हवं तसं सजवू शकतो. चला मग या प्रत्येक बीजाला जवळून ओळखूया.
यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं बीज आहे शांततेचं, मौनाचं. ही ती सुपीक जमीन आहे जिथे सगळ्या निर्मितीची सुरुवात होते. ही एक अशी जागा आहे जिथे कोणताही गोंधळ नाही, कोणतीही धावपळ नाही. तिथे आहे ती फक्त शुद्ध शक्यता, प्युअर पोटेन्शियल.
जेव्हा आपण या शांततेत उतरतो तेव्हा आपण दोन गोष्टी सहज करू शकतो. एक म्हणजे अज्ञाताला स्वीकारणं, म्हणजे काय होईल, कसं होईल ही भविष्याची चिंता सोडून त्या एका क्षणात स्थिर होणं. आणि दुसरं म्हणजे अनफोकसिंग, म्हणजे बाहेरच्या गोंधळावरून आपलं लक्ष काढून घेणं. असं केल्याने आपला मेंदू शांत होतो आणि मग बदलासाठी म्हणजेच न्यूरोप्लास्टिसिटीसाठी जागा तयार होते.
आपल्या अंतरीच्या बागेला पाण्याची गरज असते, नाही का? तो जीवनदायी पाऊस म्हणजे आपला श्वास. श्वासाची शक्ती ही आपल्याला जीवन देणारी ऊर्जा आहे. प्रत्येक श्वास आपल्याला वर्तमानात आणतो, आपल्याला ऊर्जा देतो. तो आपल्या अस्तित्वाची एक सुंदर लय आहे.
चला एक छोटासा प्रयोग करूनच पाहूया. तुम्हाला शक्य असेल आणि आरामदायी वाटत असेल तर आपले डोळे अगदी सहजपणे मिटून घ्या. एक दीर्घ श्वास हळुवारपणे आत घ्या. अनुभवा की ही प्राणशक्ती, ही जीवन ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे. आणि आता तितक्याच हळुवारपणे श्वास बाहेर सोडा. मनातला सगळा ताण, सगळी चिंता बाहेर सोडून द्या. बस, हाच तो क्षण आहे वर्तमानात असण्याचा.
ठीक आहे, तर आता आपली जमीन तयार आहे, पाणीही आहे, पण कोणती बीजं पेरायची? इथे येते निवडीची शक्ती. आपल्या बागेत कोणती झाडं लावायची हे निवडण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आपल्याला आहे. आपण प्रेमाची, आनंदाची, आरोग्याची आपल्याला हवी ती बीजं निवडू शकतो.
ही शक्ती वापरण्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक, स्पष्ट निर्णय घेणं. द्विधा मनस्थिती टाळून आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकून निर्णय घेणं. आणि दुसरं, नवीन विचारांची बीजं पेरणं. आपल्याला जीवनात काय हवं आहे, आपलं जीवन कसं असावं याचे सकारात्मक विचार जाणीवपूर्वक मनात रुजवणं. आपला प्रत्येक निर्णय आपल्या मेंदूतील नवीन सकारात्मक मार्गांना अधिक मजबूत करत असतो.
आपल्या बागेतल्या रोपांना वाढण्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते. ही प्रेमाची शक्ती तोच सूर्यप्रकाश आहे. आणि हे प्रेम म्हणजे केवळ व्यक्तिपुरतं मर्यादित प्रेम नाही, तर ही ती वैश्विक ऊर्जा आहे जी सर्वांना एकत्र बांधते, जखमा भरून काढते आणि विकासाला चालना देते. ही प्रेमाची शक्ती जागृत करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हृदय केंद्रित भावना जोपासणं, म्हणजे करुणा, माया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृतज्ञता. यांसारख्या भावना जेव्हा आपल्या हृदयातून येतात तेव्हा आपल्या मेंदूची रचनाच बदलते. तो मग अभाव पाहण्याऐवजी आपल्याकडे जे काही आहे त्या विपुलतेकडे आणि आनंदाकडे पाहू लागतो.
आपल्या बागेत कधीकधी वादळवारे येताच. अशावेळी झाडांना टिकून राहण्यासाठी मजबूत मुळांची गरज असते. हीच आहे लवचिकतेची शक्ती, म्हणजेच रेझिलियन्स. जीवनातल्या कठीण प्रसंगांना सामोरं जाऊन त्यातून शिकून पुन्हा उभं राहण्याची ताकद. ही शक्ती वाढवण्यासाठी नवीन अनुभव घ्या, काहीतरी नवीन शिका, छोट्या छोट्या जोखमी पत्करा. यामुळे आपली मानसिक लचकता वाढते. त्याचबरोबर सकारात्मक विचारांची पुनरावृत्ती आणि संकल्प म्हणजे ॲफर्मेशन्स हे वारंवार केल्याने कठीण काळातही सकारात्मक राहण्याची आपली क्षमता वाढत जाते.
आता आपल्या बागेचं स्वरूप कसं असावं, ती दिसावी कशी, हे डिझाईन करण्याची वेळ आली आहे. ही आहे निर्मितीची शक्ती. आपल्या कल्पनांना, आपल्या विचारांना मूर्त स्वरूप देण्याची ही एक अद्भुत शक्ती आपल्या सगळ्यांमध्ये आहे.
ही शक्ती वापरण्यासाठी तुम्ही कला निर्माण करू शकता. एखादं चित्र काढा, संगीत ऐका, काहीतरी लिहा. याने मेंदूत नवीन मार्ग तयार होतात. आणि त्याचबरोबर सर्जनशील कल्पना करा, म्हणजेच व्हिज्युअलायझेशन. तुम्हाला अपेक्षित असलेले जीवन कसं असेल याची कल्पना करा, ते अनुभवा. याने तुमची स्वप्न वास्तवात यायला मदत होते. आणि सातवी, शेवटची शक्ती आहे जोडणीची. म्हणजे आपली बाग एकटी नाहीये, ती एका मोठ्या परिसंस्थेचा, एका इकोसिस्टीमचा भाग आहे हे समजून घेणं. आपण निसर्गाशी, इतर लोकांशी आणि या संपूर्ण ब्रह्मांडाशी जोडलेले आहोत ही जाणीव होणं. ही खरी जोडणी एकात्मतेच्या भावनेतून फुलते. जेव्हा आपण निसर्गाच्या प्रत्येक कणात, प्रत्येक सजीवात स्वतःचंच प्रतिबिंब पाहू लागतो, तेव्हा ही जोडणी अधिक घट्ट होते. आणि कृतज्ञता हा या एकात्मतेचा एक खूप सुंदर आविष्कार आहे, जो आपली ऊर्जा आणि आपली जाणीव दोन्ही विस्तारतो. तर आत्तापर्यंत आपण ही जी सात दिव्य बीजं पाहिली आणि त्यांना रुजवण्याच्या ज्या पद्धती पाहिल्या, त्या सगळ्यांना एकदा एकत्र करून पाहूया का? म्हणजे आपल्या मनाच्या बागेची मशागत नेमकी कशी करायची याचा एक स्पष्ट नकाशाच आपल्यासमोर तयार होईल. आता या स्लाइडकडे बघा. हा आपल्या संपूर्ण चर्चेचा सार आहे. डावीकडे सात शक्ती आहेत आणि उजवीकडे त्यांना वापरण्याची सोपी तंत्र. शांततेसाठी अज्ञाताला स्वीकारा, श्वासाने वर्तमानात या, निवडीच्या शक्तीने नवीन विश्वास पेरा, प्रेमासाठी हृदयकेंद्रित भावना जोपासा, लवचिकतेसाठी नवीन अनुभव घ्या, निर्मितीसाठी कल्पनाचित्रण करा आणि जोडणीसाठी एकात्मतेचा भाव अनुभवा. हाच तो नकाशा आहे जो आपल्याला आपल्या अंतरीच्या उपवनाची काळजी घेण्यासाठी नेहमी मदत करेल.
आता एक शांत, खोल श्वास घेऊया. आपण आता या खोल ध्यानाच्या अवस्थेतून हळूहळू बाहेर येऊया. ही जी नवीन जाणीव, ही जी नवीन समज आपल्याला मिळाली आहे, तिला आपल्या रोजच्या जीवनात कसं आणायचं, त्या प्रकाशाच्या वाटेवर कसं चालायचं, यावर थोडं लक्ष केंद्रित करूया.
आता इथे स्वतःला एक छोटासा प्रश्न विचारूया की आजचा दिवस संपण्यापूर्वी मी माझ्या मनाच्या बागेसाठी कोणतं एक छोटं काम करू शकते, कोणतं एक कृतज्ञतेचं बीज लावू शकते किंवा कोणता एक नकारात्मक विचार मुळासकट काढून टाकू शकते. याचं उत्तर तुम्हाला तुमच्या आतूनच मिळेल. या सुंदर आत्मिक प्रवासात तुम्ही सगळे सोबत होता यासाठी मी मनापासून आभारी आहे. आपण सगळ्यांनी मिळून ही जी शांती अनुभवली आहे त्याबद्दल या विश्वाचेही आभार मानूया. चला, हा प्रवास एका शक्तिशाली संकल्पाने पूर्ण करूया. हा संकल्प तुम्ही मनातल्या मनात माझ्यासोबत म्हणू शकता. मी माझ्या वास्तवाची सजग निर्माता आहे. माझे मन एक पवित्र उपवन आहे आणि मी दररोज प्रेम, आनंद आणि विपुलतेची बीजे पेरते. हे शब्द आपल्या हृदयात उतरू द्या. आणि शेवटी पुन्हा एकदा ग्रीन रुद्राक्षा चॅरिटेबल ट्रस्टचे मनपूर्वक आभार, ज्यांच्यामुळे हा आंतरिक शांतीचा प्रवास शक्य झाला. ज्याप्रमाणे ते बाहेरच्या निसर्गाला जपतात, त्याचप्रमाणे आपण आपल्या आतल्या निसर्गाला जपूया.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.